आपल्या राज्यात एक जागा अशी आहे जिथे आपल्याला प्राचीन काळातला म्हणजेच दोन हजार वर्षांआधीचा सर्वात दीर्घ आणि सर्वात मोठा शिलालेख पाहायला मिळतो. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्र भाग शहात्तरावा आणि आज मी बोलतोय जुन्नर इथल्या नाणेघाटातल्या सातवाहन काळातील शिलालेखाबद्दल. जुन्नर तालुक्याच्या पश्चिम किनाऱ्याला नाणेघाट इथल्या एका खडकात गुहेच्या डाव्या आणि उजव्या बाजूला भिंतीवर हा शिलालेख कोरलेला आहे. या शिलालेखाचं कोरीव काम हे ब्राह्मी लिपीत आहे आणि त्याची भाषाही प्राकृत आहे. इतिहास तज्ज्ञांनी पुरालेखशास्त्राच्या आधारे हा शिलालेख इसवी सन पूर्व पहिल्या शतकातला असल्याचं म्हटलंय. डब्ल्यू एच साईक्स याने या शिलालेखाचा उल्लेख अठराशे सदोतीसच्या रॉयल एशियाटिक सोसायटीच्या नियतकालिकामध्ये सर्वात आधी केला होता. पुढे जेम्स प्रिपेन्स, रेव्हरंड जॉन स्टीव्हन्स, भगवानलाल इंद्रजी, मिराशी ब्युरल, अजय मित्र शास्त्री, शोभना गोखले यांनी या शिलालेखाचं वाचन करून त्याचा अर्थ लावलाय. सातवाहन राणी नागनिकाचा हा शिलालेख आहे, जो सर्वात जुना आणि ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातो. राणी नागनिका ही राजा सातकर्णीची पत्नी होती. राणी नागनिका आणि राजा सातकर्णी यांच्या तपशिलाचं वर्णन या लेखांमध्ये. याशिवाय राजेशाही जोडप्याने केलेल्या वैदिक यज्ञांचं आणि प्रसंगी त्यांनी दिलेल्या देणग्यांचं डॉक्युमेंटेशन या शिलालेखातून आपल्याला पाहायला मिळतं. राणी नागनिकाचा नाणेघाट शिलालेख हा अतिशय महत्त्वाचा ऐतिहासिक पुरावा आहे, जो महाराष्ट्राच्या त्या काळच्या धार्मिक, आर्थिक, सामाजिक आणि राजकीय पैलूंवर प्रकाश टाकतो आणि दोन हजार वर्षांपूर्वीच्या इतिहासाला समजून घेण्यासाठी मदत करतो. नाणेघाटातला असा हा राज्यातला सर्वात मोठा शिलालेख तुम्ही पाहिलाय का? कमेंटमध्ये नक्की कळवा.